गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर आज सकाळी ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो. तर आपलं डॉगी बघा ह्या साईडनं. तर डॉगी आज आले 10-15 दिवसांनी मागं. कुठं गायब होतं त्यालाच माहीत. ते काळू रानामध्ये आले काल, तर हे आज आले घरी डॉगी. याचं नाव लाल आहे. त्या साईडनं एक आपल्या भैयाचं कुत्रं टायगर आहे त्याचं नाव. आणि ह्या साईडनं गोट्याचं कुत्रं येते. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर कारखान्यावर आलो मित्रांनो पाणी घ्यायला जारचं. तर दोन कॅन्डी आणल्यात आपल्या, तर भरणं चालू आहे. या साईडनं कारखाना आहे मित्रांनो, समृद्धी कारखाना. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर पाणी गिनी भरून आलं आहे मित्रांनो घरी आता. तर रानामध्ये जायचं, तर पुढचं शेड्यूल काय आहे ते बघायला भेटेल मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर रानामध्ये निघालो आहे मित्रांनो आता, थोडा फेरफटका मारून येतो रानामधून. तर रानामध्ये आलो मित्रांनो. तर हे गवत काढणं चालू आहे आमचं जरा. ते गवत ह्या 8 दिवसापासून लईच झालं आहे मित्रांनो रानामध्ये. तर आता उद्या पाळी गिळी टाकून तरी वापसा नाही रानामध्ये. बाजूक बी चिखल झालं आहे रानामध्ये. तर तिकडं उपटणं चालू आहे. हे बघा, हेच गवत झालं आहे फक्त. हे इथं आपण गावरान शेणखत टाकलं होतं, त्याच्यामुळं इथं जास्तच गवत झाले जर. ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. आमची अर्चना आली आहे तिकडून आताशी दुपारचं जेवण घेऊन बघा. हा, जेवण घेऊन आली आता शिक. आमचं बाळू तिकडं फवारणं टाकणं चालू आहे त्यांचं सोयाबीनमध्ये. आहे काय बघितलं आमच्या अर्चनाला? तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. आपल्या गावातले यंग पार्टी आली इकडं. तर याचं यूट्यूब चॅनल आहे, काय आहे त्याचं नाव? अजिंक्य राठोडचं यूट्यूब चॅनल आहे. तर चॅनलचं नाव काय तू? राजवीर राठोड आहे मित्रांनो. त्यांच्या आयडीवर जाऊन त्यांनाही सबस्क्राईब करा. आणि पाठीमागं आमचं चिमण्या आलं, चिमण्या ब्लॉगमध्ये. कटिंग लई भारी करून आणली बाबा चिमण्या. कुठे शिकायला?
जालना.
जालन्याला आहे पोरगं ते. तर इकडं कुठे गेलं ते?
झाड लावायला.
कशाची? सीताफळाचे. कोणाकडे? हां हां हां. तर कोणाला कामालाही पोरं पाहिजे असेल तर आमच्या गावामध्ये यांना कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. यांचं ग्रुप आहे खत टाकायचं याचं समजा. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर गवत भरपूर झालं होतं मित्रांनो. तर हे गवत काढलं इकडं, त्या साईडनं काढणं चालू आहे आपलं अजून.
ते 8 दिवसापासून सारखं पाऊस चालू होता मित्रांनो, त्याच्यामुळं जरा रानामध्ये गवत झालंय जरा. तर झालंय काढायचं, तर थोडं राहिलं ह्या साईडनं. तर आता उद्या काढू, आता गावाकडे निघणार आहे मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. या साईडनं आपल्या शेजारी रानामध्ये रिक्षा घेऊन येते मित्रांनो. तर ही गाडी त्यांच्यावाली, आपल्यावर इथं लावली. तर गावाकडे निघालो मित्रांनो आता. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर रानामधून आलो मित्रांनो, तर मी निघणार आहे आता देवी देगावला. थोडं काम आहे मित्रांनो तिथं, तर त्याच्यामुळं चाललो आहे मी जरा. तर आपल्यासोबत भाऊसाहेब बी आलं आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर आता ह्या दुकानामध्ये मेडिकलवर देवी देगावला. आपलं काम उरकलं आहे मित्रांनो. तर कागद बी घेतले बा, ते आधार कार्ड आपल्यावालं, आणि भाऊसाहेब बी सोबत आहे. तर पाहुणे भेटले होते पुढे, तर हात केलं त्याने. तर इथून कारखाना बघा मित्रांनो. आता इथून जवळच कारखाना आहे देवी देगावपासून. तर हे सिमेंट रोड झाले मित्रांनो. तर समजा उसच हे साईडनं अख्खं. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. गावाकडे निघतोय आता, तर ब्लॉग बघत राहा. घरी आलोय मित्रांनो मी आता. तर बबड्याचं बघा, अजून झोका खाणं चालू आहे त्याचं. मित्रांनो, आपल्या सीताफळाच्या झाडावर भरपूर सीताफळ लागलेत बघा आता. बघा, ह्या साईडने भरपूर दिसतात. मध्ये भरपूर सीताफळचे आहेत मित्रांनो. सध्या बारीक बारीक आहेत सीताफळ सध्या. हे बघा, हे मोठे. ह्या साईडनं सीताफळ भरपूर आलेत मित्रांनो. हे बघा या साईड. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आमचं बॉबी आलंय शाळेमधून. तर आत्ताच आलंय, 3:30 वाजता सुट्टी झाली नाही का हो? 3:30 वाजता सुट्टी होती त्यांना. तर आता 4 वाजले पा, घरी आलंय बॉबी. तर आपल्यासोबत राहतं हमेशा ते, चांगला माणूस आहे जरा सोबतीला जरा. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर पिंपळावला चाललोय मित्रांनो, पिंपळावला औषध घ्यायला जायचं बा. तर या साईडने आभाळ बी झालंय पुढं. तर ब्लॉग कंटिन्यू करा. हे रोड आलाय आपला पुढं बंगलेवाडी, बंगलेवाडी गाव आहे. या साईडला आभाळ आलंय मित्रांनो. औषध घेतलंय मित्रांनो. तर या साईडनं गाडी आपली. तर आता निघणार आहे पिंपळाहून. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. एक मिनिट, चला, गाडीवर बसलोय आता. हे कुंभार पिंपळगावचं मार्केट पाठीमागं राहिलं.
आज वातावरण बी जरा हे झालंय बा. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. विष्णू शेठ बसलेत आमच्या इथं, ते त्याला बी कमी पडलं होतं थोडं फवारणीसाठी, तर दुपारपर्यंत मारलं आहे त्याने. तर अजून आणलं आहे पिंपळावला. तर हे पा पिंपळावचं मार्केट मित्रांनो. आमच्या शेटकडं थोडं थांबलो होतो आम्ही. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर ह्या साईडनं समृद्धी फाटा आहे मित्रांनो. तर चाललंय कारखाना रोड आता. तर या साईडनं समजा ऊसाची लागवड आहे मित्रांनो या साईडनं. आता इथून तिथून समजा ऊसच दिसणार तुम्हाला. हा, समजा ऊसच दिसणार या साईडनं. असं ऊस आलंय मित्रांनो. तर पिंपळावून आलोय मित्रांनो जस्ट आता. तर काही थोडं औषध कमी पडलं होतं आमच्या विष्णूला आणि मी बी आज औषध घेऊन आलो मित्रांनो. तर उद्या बहुतेक आपण फवारणी करू. डबल एक उलालाच आणलं आहे आणि त्याच्या संग टॉनिक आणलं आहे पहा. तर उद्याच ब्लॉगमध्ये बहुतेक राहील. आता उद्याच शेड्यूल काय ते सकाळी बघावं लागेल आता. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. अजून बी चालू आहे त्याचं, त्या साईडनं बघा. पडन एखाद्या वेळेस. तर मित्रांनो, चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. तर आपल्या ब्लॉगला जरा सपोर्ट करत जा मित्रांनो. आपले शॉर्ट व्हिडिओ चांगले चालतात, व्हायरल होतात, पण ह्याच व्हिडिओला, लॉंग व्हिडिओला जरा सपोर्ट करत जा. तर भेटू उद्याच ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर धन्यवाद.